मूर्तीजींना आपल्या मुलीचा अभिमान वाटत होता की ती स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत आहे. पण हेही मनात होतं की तिची जास्त मदत ते करू शकले नाही. दुसरीकडे रत्ना मात्र मनोमन जळत होती. वैष्णवीने अनुला ऑफिसजवळ सोडताना म्हटलं, अनु घाबरू नकोस, मी तुला सगळ्यांशी भेटवून दिलंय, तुला कामही येतं, फक्त आत्मविश्वास ठेव आणि शिकताना संकोच करू नको, ठीक आहे? Okay bye. अनु हसून म्हणाली, बाय वैष्णवी, तू पण काळजी घे. आणि ऑफिसच्या आत जायला लागली. तेवढ्यात मागून वैष्णवीने आवाज दिला, अनु, अनु. अनु थांबून वळली. इकडे ये जरा, वैष्णवीने इशारा करत बोलावलं. अनु तिच्याजवळ आली आणि विचारलं, काय झालं? वैष्णवीने आपल्या बॅगमधून एक नवा अँड्रॉइड फोन काढून अनुच्या हातात ठेवला. हा फोन मी खास तुझ्यासाठी घेतलाय. यात सिमही टाकली आहे. माझा नंबर आणि बाबांचा नंबर सेव्ह केलाय. जर काही गरज पडली तर निसंकोच मला फोन कर. अनु थोडी हिचकिचत म्हणाली, पण आता याची काय गरज आहे वैष्णवी? वैष्णवी गंभीरपणे म्हणाली, अरे आजकाल दहावीच्या मुलांकडेही फोन असतो आणि तू तर बीटेक संपवणार आहेस. तुझ्याकडे फोन नसेल तर ते योग्य दिसणार नाही आणि शिवाय तुला फोन चालवता येतो, मग कशाला टेन्शन घेतेस? लहान बहिणीच्या अशा रागवल्याने अनुने मान हलवत होकार दिला. ठीक आहे, पण तू हे सगळं घेतलंस तर पैसे कुठून आले? कपडेही घेतलेस, मोबाईलही आणलास. आईला कळलं तर ती रागवेल. वैष्णवी हसत म्हणाली, आई काही नाही म्हणणार, ती रोज मला पॉकेट मनी देते, पण मला त्या पैशांची काही गरजच पडत नाही. जे काही हवं असतं ते मी आईकडून सांगून घेते. मी हे वाचवलेले पैसे आता तुझ्या कामात येत आहेत. राहू दे, कधी गरज पडली तर मला नक्की सांग, संकोच करू नको. असं म्हणून वैष्णवीने अनुला समजावलं आणि तिथून निघून गेली. आतापर्यंत अनुने तिला नेहमीच आपल्या सावत्र आईची मुलगी म्हणून पाहिलं होतं, पण आता मात्र तिच्या प्रेमात एक बहिणीप्रमाणे आपलेपणा जाणवू लागला होता. अनु विचार करू लागली, जर माझी स्वतःची सख्खी बहीण असती तर काय तीही अशीच असती का? पण आता तिला वाटू लागलं होतं की वैष्णवी तर सख्ख्या बहिणीपेक्षाही अधिक जवळची आहे. मोबाईलकडे पाहत अनु आत गेली. काल सगळ्यांशी ओळख झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये प्रत्येकजण अनुला गुड मॉर्निंग अनु म्हणून अभिवादन करत होतं. अनुही हसतमुखाने सगळ्यांना उत्तर देत तिला दिलेल्या सिस्टीमसमोर जाऊन बसली आणि देवाला आठवून आपल्या कामाला सुरुवात केली. दुपारपर्यंत ती छान काम करत होती, पण अचानक डोकं जड वाटू लागलं. ती वॉशरूममध्ये जाऊन आपलं तोंड धुवून आली आणि थोडा वेळ तशीच उभी राहिली. सकाळी नाश्ता केला होता, पण लगेच तिला उलटी झाली, त्यामुळे आता तिला थोडं अशक्तपणा जाणवत होता. आपल्या ओढणीने चेहरा पुसून ती पुन्हा आपल्या सीटवर बसली. बाकीचे सगळे सहकारी लंचसाठी जात होते आणि त्यांनी अनुलाही बोलावलं. अनु, तू पण चल, लंच कर. अनुने हलकं हसून उत्तर दिलं, आता खाण्याची इच्छा नाही, थोड्या वेळाने खाईन. अरे असं का? आम्ही सगळे एकत्रच लंच करतो, तूही चल ना, त्यांच्यातल्या कुणीतरी म्हटलं. अनुला थोडं विचित्र वाटलं आणि ती हलक्या आवाजात म्हणाली, मला बरं वाटत नाहीये, मी फक्त ज्यूस घेते, तुम्ही जाऊन जेवा.
अच्छा, तर एक मिनिट थांब. असं म्हणत त्यांच्यातल्या एकाने स्वतः जाऊन ज्यूसची बाटली आणून अनुच्या हातात दिली. सगळे तिच्याशी मैत्रीपूर्ण वागू लागले होते, ज्यामुळे अनुला छान वाटलं. तिने हसून त्यांना धन्यवाद दिले. ते सगळे जेवणात गुंग झाले आणि अनु त्यांच्यासोबत बसून ज्यूस पित होती. ते अनुच्या घराबद्दल विचारत होते आणि अनु त्यांना सगळी माहिती सांगत होती. अशा प्रकारे सगळ्यांसोबत मजेत वेळ घालवत आणि काम करत अनुला वेळ कसा गेला हे कळलंच नाही. अनुचं ऑफिस संपायच्या वेळेवर वैष्णवी तिला घ्यायला आली. वैष्णवीला पाहून अनु म्हणाली, अरे तू का आलीस? मी गेले असते ऑटोने घरी. मी इथूनच घरी जाणार होते, मग तू एकटी का जाशील म्हणून आले. पण तुझं कॉलेज तर ऑफिसच्या आधीच संपतं ना वैशू? काही हरकत नाही. मी एक तास माझ्या मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारल्या, मग अगदी वेळेत तुझ्यासाठी निघाले. आपण रोज असंच जाऊ, लक्षात ठेव. आणि जर कधी मला वेळ मिळाला नाही तर मी आधीच तुला फोन करेन, चालेल ना? ठीक आहे वैशू. घरी जाऊन अनु खूप थकली होती, तरीसुद्धा थोडं काम करून जेवण बनवलं आणि फ्रेश होऊन आपल्या खोलीत गेली. जसं ती पलंगावर आडवी झाली, चार्जिंगला लावलेला फोन वाजू लागला. हे काय? कोण फोन करते? माझा नंबर तर वैष्णवी आणि बाबांकडेच आहे, मग कोण असू शकतं? अनुने नंबर पाहिला. अननोन नंबर होता, तरीसुद्धा तिने फोन उचलला. फोन उचलल्यावर समोरून कोणी बोललं नाही, तर अनु म्हणाली, हॅलो, कोण? तुम्हाला कोण पाहिजे? समोरून विक्रमचा आवाज आला. अनुने विक्रमचा आवाज ताबडतोब ओळखला आणि म्हणाली, विक्रम सर? तू तर लगेच ओळखलंस. मला वाटलं विसरली असशील. तर तू नोकरी जॉईन केलीस, फोनही घेतलास. छान चाललंय ना काम? तू स्वतः करत आहेस की कोणी तुला करायला सांगत आहे? अनुने विचारलं. कोणीतरी करायला सांगितलंय म्हणजे? विक्रम रागाने म्हणाला. म्हणजे तोच ज्याने तुला प्रेग्नेंट केलं आहे. तो तुझं आणि तुझ्या बाळाचं पालनपोषण करू शकत नाही म्हणून त्याने तुला काम करायला सांगितलंय का? अनुने विचारले. तुम्हाला माझा नंबर कसा मिळाला विक्रम सर? तू कोणती सेलिब्रिटी आहेस का की मी तुझा नंबर काढू शकत नाही? आता का कॉल केलाय तुम्ही? असंच, तुला एकदा भेटायचं होतं. एकदा माझ्याकडे येशील? विक्रम सर प्लीज मला सोडून द्या. का सतत त्रास देता? मी तुम्हाला सांगितलं होतं मला माझ्या परिस्थितीत राहू द्या. अनुने नम्र पण ठाम पद्धतीने सांगितलं. विक्रम कठोर आवाजात म्हणाला, जर तू म्हणशील तर काय मी तुझं ऐकणार आहे का? अजिबात नाही. आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. अनु शांत राहिली. त्यावर विक्रमने विचारलं, काय झालं? पुन्हा मौन व्रत धारण केलं? का चूप आहेस? आता तुम्हाला काय हवंय विक्रमजी? तुझ्या पोटात जे बाळ आहे त्याचा वडील कोण आहे आधी ते तर सांग. मी म्हणाले ना की ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही, मग का सतत हा प्रश्न विचारत आहात? कमीत कमी त्याचं नाव तरी सांग. तो कुठला हिरो आहे का? का त्याचं नाव लपवत आहेस?
नाव जाणून घेऊन काय करायचं आहे तुम्हाला विक्रम सर? मी त्याला शोधून आणेन, तो कुठेही असला तरी, आणि तुझं लग्न लावून देईन. ते आम्ही बघून घेऊ, तुम्हाला हे सगळं करण्याची गरज नाही. विक्रम रागाने म्हणाला. ऑलरेडी प्रेग्नेंट आहेस, तू काय बघून घेशील? तूच आहेस जी हे सर्व सहन करत आहेस. बाळ झाल्यावर लग्न करशील तर लोक काय म्हणतील माहितीये का? अनु म्हणाली. म्हणू देत, लोक मलाच म्हणतील ना, तुम्हाला का त्रास होतोय? विक्रम व्यंगात म्हणाला. आवाज तर ठीक निघतोय, कोणाच्या आधारावर इतकी हिंमत आली तुझ्यात? आधी माझ्यासमोर बोलायलाही भीती वाटायची तुला, आता इतकी हुशार झालीस? असं काही नाही, मी सांगितलं ना, हे माझं आयुष्य आहे, मी जसं हवं तसं जगू शकते, यात तुम्ही का इन्व्हॉल्व होत आहात? विक्रम खूप रागात म्हणाला. जर तू असंच बोलत राहिलीस तर मला राग येईल, घरी येऊन मारेल तुला, सांगून ठेवतोय. माझ्यासमोर हे भोळी बनण्याचं नाटक बंद कर. अजून किती दिवस हे नाटक करणार आहेस? ही गोष्ट तुझ्या घरच्यांना माहीत आहे का? आणि माहीत झाल्यावर काय होईल याची कल्पना आहे का तुला? तेव्हा तू कुणाकडे जाशील? अनु म्हणाली. जिथे माझं मन करेल तिथं जाईन, तुम्हाला काय त्याचं? मी तुमच्याकडे तर कधीच येणार नाही. मी समोर नाही तर मोठ्या मोठ्या गोष्टी करत आहेस. तो कोण आहे सांग. जर तो तुला धोका देत आहे तर मी त्याच्याशी बोलेन. मी सांगितलं ना, माझ्या बाबतीत तुम्हाला काही जाणून घेण्याची गरज नाही. तरीही तुम्ही मला का त्रास देताय विक्रमजी? विक्रम म्हणाला. मी तुला त्रास देत नाहीये. तू प्रेग्नेंट आहेस हे माहीत असूनसुद्धा मी तुझ्या मागे लागलोय, याचा अर्थ मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. जर तुला कोणाकडून धोका मिळाला आहे तर मला सांगून दे. तुझ्या पोटातल्या बाळाला मी माझ्या मुलाप्रमाणे सांभाळेन. मी तुझ्याशी लग्न करेन. प्लीज अनु, माझी गोष्ट मान्य कर. तुला मी विसरू शकत नाही. तू माझ्यासाठी प्राणापेक्षा जास्त झाली आहेस अनु. विक्रमच्या प्रत्येक बोलण्यावर अणूचं हृदय वेदनेनं भरून आलं. तिच्या रडण्याचा आवाज कोणाला ऐकू जाऊ नये म्हणून तिने आपल्या तोंडावर हात ठेवला आणि रडत राहिली. माझ्या पोटातलं बाळ इतर कुणाचं नाही सर, तुमचंच आहे. पण मी हे तुम्हाला कसं सांगू? नाही सांगू शकत. कृपया मला माफ करा विक्रम सर, मला माफ करा. असं म्हणत ती गुडघ्यात आपलं डोकं घालून रडू लागली. ओय, फोनवर आहेस का? फोनवर विक्रम ओरडला, कारण अनु गप्प होती. हो, बोला. विक्रम म्हणाला. आतापर्यंत जे बोललो ते पुन्हा बोलू का? मी जे बोललो ते ऐकलं नाहीस? हे शक्य नाही सर, मला विसरून जा आणि कुण्या दुसरीशी लग्न करा. प्लीज मला त्रास देऊ नका, मला एकटं सोडा. विक्रम म्हणाला. किती वेळा हेच डायलॉग मारशील? मला विसरून जा, माझ्या आयुष्यात येऊ नका, मला सोडा, हे बोलून बोलून तुला कंटाळा येत नाही का? मला तर ऐकून ऐकून राग येऊ लागलाय. नक्की तुझ्या आयुष्यात काय झालं आहे सांग ना अनु, प्लीज. काहीही झालं असेल तरी मी सगळं मान्य करीन. जर तू कोणावर प्रेम करतेस आणि त्याने तुला धोका दिला आहे तर मी तुला त्याच्याशी भेटवून देईन. अनु, काहीतरी सांग, असं नको करू. काय झालंय?
हे तुमच्यासाठी गरजेचं नाही आहे. मी आधीच सांगितलंय, मला पुन्हा फोन करू नका. असं म्हणत अनुने फोन कट केला आणि पलंगाच्या खाली बसून डोकं धरून रडू लागली. का विक्रम सर, प्रत्येक वेळी कुणा दुसऱ्याचं मूल बोलून माझा जीव घेता? मी असं करेन का? पण खरी गोष्ट तुमच्यासमोर आणू शकत नाही. रडूनसुद्धा तिचं दुःख कमी होत नव्हतं. कसेबसे तिने दोन घास खाल्ले आणि झोपून गेली. असेच 10 दिवस निघून गेले. तुम्हाला नाही वाटत का अनु विक्रमला काहीच सांगत नाहीये? यामागे नक्कीच मोठं कारण असावं. कारण विक्रमला अनुवर खूप प्रेम आहे आणि अनुही विक्रमवर प्रेम करते, तरीही काही सांगत नाहीये. यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल, कारण अनु इतकी तर वेडी नाहीये. बघूया पुढे काय होतंय. अनुचं ऑफिसला येणं जाणं सगळं वैष्णवीच करत होती. एके दिवशी सकाळी अनु घरकाम आटपून ऑफिससाठी तयार होत होती. तोच बाहेरून बेल वाजली. हॉलमध्ये बसलेली रत्ना म्हणाली, अनु बघ बरं कोण आलंय. अनु किचनमध्ये होती. वैष्णवी चिडून म्हणाली, रिकामी बसलेली असूनसुद्धा तू तिला हाक मारत आहेस. मीच उघडते दार. वैष्णवीने दार उघडलं आणि म्हणाली, कोण आहात आपण? तुम्हाला कुणाला भेटायचं आहे? अनु आहे का? विक्रमने विचारलं. तो जयसोबत अनुच्या घरी आला होता. हो आहे, वैष्णवी म्हणाली. विक्रमने विचारलं, तुमचे वडील आहेत का? वैष्णवी म्हणाली, हो आहेत, पण आपण कोण? विक्रम म्हणाला, एकदा तुमच्या वडिलांना बोलवा, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. ठीक आहे, आत या, बसा. असं म्हणून वैष्णवीने त्यांना आत बसवलं आणि वडिलांना हाक मारली. तेवढ्यात अनु ही ऑफिससाठी तयार होऊन बाहेर आली. विक्रम आणि जयला बघून ती थबकली. विक्रम तीक्ष्ण नजरेने अनुकडे बघत होता. हे देवा, हे इथे काय करायला आलेत, असा विचार करत अनु टेन्शनमध्ये आपली ओढणी चुरगळू लागली. मूर्ती हॉलमध्ये आले आणि विक्रमच्या समोरच्या सोफ्यावर बसत म्हणाले, नमस्कार, आपण कोण? शेजारी बसलेली रत्नाही उत्सुकतेने विक्रमकडे पाहत होती. यांना माझ्या नवऱ्याशी काय काम असावं असा विचार करत तिने टीव्ही बंद केला. विक्रम म्हणाला, नमस्ते अंकल, माझं नाव विक्रम आहे. आम्ही अनुसोबत त्याच कॉलेजमध्ये शिकलो आहोत. आमचं शिक्षण आता पूर्ण झालंय आणि आता USला जाणार आहे. अनु माझी ज्युनियर आहे. हे ऐकून सगळ्यांच्या नजरा अनुकडे गेल्या. विक्रम थेट मुद्द्यावर आला. अंकल, मला अनु आवडते आणि मला तिच्याशी लग्न करण्याची इच्छा आहे. त्याच विषयावर मी तुमच्याशी बोलायला इथे आलोय. जर तुमची काही हरकत नसेल तर मी माझ्या आईवडिलांना घेऊन येईन. हे ऐकून अनुचे डोळे मोठे झाले. मूर्तीही स्तब्ध झाले. रत्नाला मात्र राग आला. हिला कसा काय एवढा चांगला मुलगा मिळाला? विक्रमच्या बोलण्यावर मूर्तीजी अनुकडे पाहू लागले. अंकल, तुम्हाला वाटलं तर माझ्या घरच्यांची माहिती घेऊ शकता. माझे वडील बिझनेसमॅन आहेत. ज्या कॉलेजमध्ये आम्ही शिकत होतो ते आमचंच आहे. तेथील प्रिन्सिपलही माझे वडीलच आहेत. माझ्या घरात मी, माझे आई वडील आणि माझी लहान बहीण राहतो. मला अनुशी लग्न करून तिला USला घेऊन जायचं आहे.
ती माझं आयुष्य आहे. अंकल, तुम्हाला आत्ताच काही सांगण्याची गरज नाही. तुम्ही मला फोन करून कळवा तुमचं मत काय आहे ते. असं म्हणून विक्रमने आपला नंबर दिला आणि म्हणाला, मी निघतो अंकल, अनुची काळजी घ्या. मला आशा आहे की तुम्ही लग्नाला हो म्हणाल. असं बोलून विक्रम जयला घेऊन निघून गेला. त्याच्या बोलण्याने अनुचं हृदय ट्रेनच्या गतीने धडधडू लागलं. ती मनात विचार करू लागली, हे काय करतायत विक्रमजी, असं का करतायत? विक्रम आणि जय गेल्यावर मूर्तीजींनी अनुला हाक मारली, अनु इकडे ये. हो बाबा म्हणत अनु त्यांच्याजवळ गेली. त्यांनी गंभीर आवाजात विचारलं, तुला तो मुलगा आवडतो का? आपल्याला त्यांच्याशी लग्नाविषयी बोलायला हवं का? अनु घाबरत म्हणाली, मला लग्न नाही करायचं बाबा. रत्ना टोमणा मारत म्हणाली, आता हे बहाणे कशाला करत आहेस? मुलगा खूप श्रीमंत आहे तरीसुद्धा तू नकार देतेस. तो मुलगा तुला शोधत घरापर्यंत आला आणि तू इथे नखरे दाखवतेस. चांगला भला श्रीमंत मुलगा जाळ्यात फसवलास. आता अजून काय पाहिजे? लग्न कर आणि इथून निघून जा. किती दिवस आमच्यावर ओझं होऊन राहणार आहेस? मूर्तीजींना हे ऐकून खूप राग आला. ते कठोर स्वरात म्हणाले, रत्ना जरा जीभ सांभाळून बोल, नाहीतर माझा हात उठेल, म्हणून गप्प बस. रत्ना संतापली. अच्छा, आता तुम्ही माझ्यावर हात उचलणार? काय चुकीचं बोलले मी? तुमच्या मुलीच्या करामती दिसत नाही का तुम्हाला? कॉलेजमध्ये त्या मुलासोबत हिंडत फिरत असेल म्हणूनच तो इतक्या धाडसाने घरापर्यंत आला आणि तुमच्याशी लग्नाबद्दल बोलतोय. मूर्तीजींनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, माझी मुलगी तशी नाही आहे रत्ना, तू शांत बस, मी अनुशी बोलतोय. त्यांनी अनुकडे पाहिलं आणि विचारलं, बाळा, मुलगा चांगला आहे, परदेशात जायचं म्हणतोय, मग तुला का आवडत नाही? वैष्णवीही गोंधळून अनुकडे पाहत होती. तिलाही जाणून घ्यायचं होतं की अनु त्या मुलाशी लग्न करण्यासाठी नकार का देत आहे. अनुने तडकाफडकी उत्तर दिलं, बाबा, मला हे लग्न नाही करायचं, प्लीज माझ्यावर दबाव आणू नका. रत्ना पुन्हा भडकली, तो मुलगा स्वतः घरापर्यंत आला, मग तुला काय अडचण आहे लग्न करायला? अनु म्हणाली, मी म्हणाले ना मला तो आवडत नाही, मग तुम्ही का असं बोलत आहात? रत्ना पुन्हा म्हणाली, तर मग त्या मुलाशी लग्न करणार की लग्न न करता आमच्या घरात पडून राहणार आहेस? मी लग्नाचा विचारच करत नाही आई, आणि तसंही मी तुमच्यावर ओझं बनणार नाही. मी नोकरी करते, अजून 2-3 महिने थांबा, मी माझ्या पायावर उभी राहीन आणि वेगळी राहीन. तुम्हाला माझ्यामुळे काही त्रास होणार नाही. अनुने ठाम स्वरात उत्तर दिलं. रत्ना टोमणा मारत म्हणाली, अरे नोकरीला 2 महिनेही झाले नाही आणि बघा किती गर्व आलाय हिला, बघताय ना किती उर्मट झालीये. मूर्तीजी म्हणाले, अगं असं काय बोलली ती? फक्त एवढंच तर म्हणाली की ती स्वतःच्या पायावर उभी राहील, यात काय चुकीचं आहे? त्यांचा वाद पाहून तणाव आणि बीपी वाढल्यामुळे अनुला चक्कर आली. ती कोसळणार एवढ्यात वैष्णवी धावत आली आणि तिला सावरलं. अनु, काय झालं तुला? वैष्णवीने घाबरत तिचे गाल थोपटले, पण अनु बेशुद्ध झाली होती. तिने लगेचच शेजारच्या डॉक्टरांना बोलावलं. त्यांनी अनुला सोफ्यावर झोपवलं. रत्ना बेशुद्ध पडलेल्या अनुकडे चिडून बघत होती, तर मूर्तीजी घाबरून तिचे हात पाय चोळत होते. डॉक्टरांनी नाडी धरून तपासली आणि म्हटलं, ही मुलगी प्रेग्नंट आहे.
ह्या ऐकताच रत्ना अवाक होऊन डॉक्टरकडे बघू लागली. मूर्तीजी आणि वैष्णवी तर जणू दगडासारखे थिजले. डॉक्टर म्हणाले, 5 मिनिटात मुलीला शुद्ध येईल आणि ते निघून गेले. रत्ना संतापून अनुकडे रोखून पाहत मूर्तीकडे वळली. बघितलंत, तुम्ही म्हणायचात माझी मुलगी तशी नाही, मोठ्या नैतिकतेच्या गोष्टी करत होता. आता बघा किती मोठा कांड करून बसलीये. अनुच्या प्रेग्नंट असल्याची बातमी ऐकून मूर्तीजी गोंधळून गेले. काही सुचेनासं झालं होतं त्यांना. वैष्णवीही विचार करत होती, अनु प्रेग्नंट कशी असू शकते? ती तर मुलांशी बोलतही नाही, घराबाहेर कधी जात नाही, फक्त कॉलेजला जाते आणि वेळेवर परत येते. मग हे कसं झालं? रत्ना रागाने थरथरत म्हणाली, पहा जरा कशी नीच कृत्य करून निर्धास्त झोपलीये. असं म्हणत तिने टेबलवरचा पाण्याचा ग्लास उचलला आणि अनुच्या चेहऱ्यावर फेकून मारला. पाण्याचे शिंतोडे लागताच अनु दचकून उठली. रत्नाने अनुचे केस पकडले आणि रागाने ओरडली, कुठलं नीच काम करून आली आहेस तू? माझा नवरा तुला डोक्यावर बसवून फिरवायचा. आता सांग, कोणासोबत हिंडत होतीस? कोणासोबत हे वाईट काम केलंस? रत्नाने अनुच्या गालावर जोरात थापड मारली. थापड एवढी जोरात होती की अनु खाली कोसळली. तरीसुद्धा रत्नाने तिला सोडलं नाही. तिला उचलून मारहाण करायला लागली. बोल नीच मुली, लग्नाआधी कुणासोबत तोंड काळं करून आली आहेस? बाहेर कळलं तर काय इज्जत राहील आमची? तुला आठवतंय का तुझी एक बहीणही आहे. जर तू असं केलंस तर तिच्या आयुष्यावर काय परिणाम होईल? असं म्हणत रत्ना मनसोक्त अनुला मारत शिव्या देत राहिली. अनु आधीच खूप मार खाल्ल्याने थकली होती. तेव्हा वैष्णवीने रत्नाला अडवत म्हटलं, आई मी बोलते, तुम्ही थांबा. वैष्णवीने अनुच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, हे काय आहे अनु? मी स्वप्नातही विचार केला नव्हता की तू असं करशील. हे सगळं काय आहे? या प्रेग्नन्सीचं कारण कोण आहे? रत्नाच्या मारहाणीवर आणि वैष्णवीच्या प्रश्नावरही अनुने तोंड उघडून काही उत्तर दिलं नाही. ती फक्त रडत राहिली. तुलाच विचारते अनु, सांग या प्रेग्नन्सीला जबाबदार कोण आहे? वैष्णवी वारंवार विचारत होती, पण तरीही अनुने तोंड उघडलं नाही. तेव्हा रत्ना पुन्हा म्हणाली, अगं ही काय सांगणार, कोणासोबत फिरली असेल देव जाणे. आता कुणाचं नाव घेणार? कदाचित हिला स्वतःलाच माहीत नसेल. रत्नाच्या या बोलण्यावर अनुने डोळे घट्ट मिटून घेतले. रत्नाने अनुचे केस पकडून तिला मारत म्हटलं, आता तू या घरात एक मिनिटही राहणार नाहीस. तू इथे राहशील तर माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. जा, निघून जा इथून. रत्नाने अनुला दारापर्यंत ओढत नेलं. मी जाते आई, असं म्हणत अनुने आपली हँडबॅग उचलली आणि वडिलांकडे एकदा पाहून घराबाहेर पडली. ती जात होती तरीही मूर्तीजी काही बोलू शकले नाही. त्यांना आपल्या मुलीवर खूप विश्वास होता, पण यावेळी बोलण्यासाठी शब्दच उरले नव्हते. एवढे दिवस मी तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल सांगत होते, तुम्ही ऐकलं नाही. आता पाहिलं का तिचं खरं रूप? तिने आपल्या इज्जतीचा चुराडा करून टाकला. जर कोणी पुन्हा हिला या घरात आणण्याचा प्रयत्न केला ना तर चांगलं होणार नाही, सांगून ठेवते. असं रागाने म्हणत रत्ना आपल्या खोलीत निघून गेली. इकडे अनुला काहीच सुचत नव्हतं कुठे जावं, म्हणून ती रस्त्यावर पायी चालत निघाली. डोळ्यातून अश्रू वाहत होते. डोळे पाणावलेले असल्याने रस्ता धूसर दिसत होता.
फक्त एका रात्रीने तिचं आयुष्य ह्या वळणावर आलं होतं. तीच रात्र जी तिने त्याच्यासोबत घालवली होती. जर सगळं ठीक झालं असतं तर आज ती विक्रमची पत्नी म्हणून त्याच्या घरची सून झाली असती. एखाद्या महाराणीप्रमाणे राहिली असती. पण बहुतेक ती त्या लायकीची नव्हती. म्हणूनच आज ती एकटी बेसहारा कोणत्याही मंजिलशिवाय या प्रवासावर निघाली होती. रस्ता धूसर दिसू लागल्याने तिने आपले अश्रू पुसले. थकवा जाणवल्यावर ती रस्त्याच्या कडेला असलेल्या एका बाकावर जाऊन बसली. तेवढ्यात तिचा फोन वाजू लागला. अरे, फोन माझ्याकडेच आहे का? मनातच म्हणत तिने बॅगमध्ये शोधायला सुरुवात केली. ऑफिसला तयार होताना तिने आवश्यक गोष्टी आधीच बॅगमध्ये ठेवलेल्या होत्या, त्यामुळे फोनही त्यातच राहिला होता. ऑफिसमधील तिच्यासोबत काम करणारी एक मुलगी मेनका कॉल करत होती. अणूने कॉल उचलला. हॅलो अनु, मेनका म्हणाली. हां बोल मेनका, अनु उत्तरली. काय झालं अनु, आज ऑफिसला आली नाहीस? किमान हे तरी सांगितलं असतंस की येणार नाहीयेस. मेनका, तू माझी एक मदत करशील का? अगं हो, बोल ना. मला एक खोली हवी आहे भाड्याने. कुठे मिळेल का? माझ्या घरापासून ऑफिस थोडं लांब आहे. मला वेगळं राहायचं आहे. तुला माझ्या घरची परिस्थिती माहीतच आहे. तू काही मदत करू शकशील का? अरे हो, थांब जरा. माझ्या लाईनमध्येच एक घर आहे, पण अजून रिकामं आहे की नाही मला माहीत नाही. मी चौकशी करून 5 मिनिटात फोन करते. अणू तिथेच बाकावर बसून मेनकाच्या फोनची वाट पाहत राहिली. 10 मिनिटांनी मेनकाचा फोन आला. सिंगल बेडरूमचं घर आहे, चालेल का? भाडं 4000 रुपये महिना. अणूने विचार केला, या अवस्थेत मला कुठेतरी राहावंच लागेल. काहीही झालं तरी चालेल. मग ती म्हणाली, हो मेनका, चालेल. पण मी आता येऊन घर बघू शकते का? तूही ये ना. मला पत्ता दे, मी तिथे येते. मेनका म्हणाली, ठीक आहे, मी तुला पत्ता पाठवते आणि बॉसकडून परमिशन घेऊन लगेच निघते. अनु ऑटोने दिलेल्या पत्त्यावर गेली. अनु पोहोचल्यावर 10 मिनिटांनी मेनकाही तिथे आली. चल अनु, घर बघू, असं म्हणत तिने अनुला आत नेलं. घर छोटंसं होतं. एक बेडरूम, एक छोटा हॉल. बेडरूममध्ये अटॅच बाथरूम आणि हॉलच्या एका बाजूला छोटंसं किचन. मेनका म्हणाली, कसं वाटलं, आवडलं का? अनु म्हणाली, आवडलं मेनका, खूप खूप धन्यवाद, तू इतकी मदत केलीस. एका महिन्याचा ॲडव्हान्स आधीच द्यायचा आहे असं मेनकाने सांगितल्यावर अणूने तिला पैसे दिले. मेनका म्हणाली, तुला राहण्यासाठी सामानही लागेल, ते कसं होणार? अणूने विचारलं, तू आज ऑफिसला जाणार आहेस का? मेनका म्हणाली, आता नाही जाणार. मी काय म्हणते, आपण शॉपिंग करून घरासाठी लागणारं आवश्यक सामान घेऊन येऊ. अणू म्हणाली, तू माझ्यासोबत येशील का? मेनका म्हणाली, आता आपण तसंही मोकळे आहोत, चल. पण थांब, मी लगेच येते. आणि त्यांच्याच गल्लीतल्या आपल्या घरी जाऊन तिनं अनुसाठी आणि स्वतःसाठी जेवण आणलं. अनुला खूप भूक लागली होती. Thank you Menka म्हणत तिनं 2 पोळ्या खाल्ल्या आणि मग दोघी शॉपिंगला निघाल्या.
घरासाठी लागणारं आवश्यक सामान, इंडक्शन स्टोव्ह, काही भांडी, एक सिंगल बेड आणि महिन्याभराचं राशन सगळं मेनकानेच घेतलं. अणूचा नकार देऊनही तिनं बिल भरलं आणि डिलिव्हरीसाठी ॲड्रेस सांगितला. अणू म्हणाली, मेनका, आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत. हे सगळं आत्ताच आवश्यक आहे का? मेनका म्हणाली, मला माहीत आहे तुझ्याकडे पैसे नाहीत आणि मला हेही समजलंय की घरात काहीतरी झालं आहे, नाहीतर तू असं घराबाहेर पडली नसतीस. तुला सांगावंसं वाटलं तर मला मैत्रीण म्हणून सांगू शकतेस. मी स्वतःहून काही विचारणार नाही. तसंही आतासाठी फक्त मी आवश्यक गोष्टी घेतल्या आहेत. तू मला नंतर पैसे दे. माझ्याकडे आहेत तोपर्यंत माझ्याकडून घे. पण प्लीज चुकीचं समजू नकोस. मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून तुला मदत करते, ठीक आहे? अनु मेनकाला नकार देऊ शकली नाही. मेनकाच्या मदत केल्याने अणूच्या मनात तिच्याबद्दल आदर निर्माण झाला. अणूला काही कपड्यांचीही गरज होती, तेही तिने घेऊन दिले. अणूने नकार दिला, पण मेनकाने हट्ट करून आवश्यक वस्तू आणून दिल्या. घरी पोहोचेपर्यंत रात्रीचे 7 वाजले होते. त्यांनी खरेदी केलेलं सामान घरात नीट लावलं. घर साफ करताना रात्रीचे 11 वाजले. मेनकाने अनुला मदत केली आणि म्हणाली, मी तुझ्यासाठी बाहेरून डिनर मागवलं आहे. हॉलमध्ये ठेवलंय, खाऊन घे. मी माझ्या घरी जाऊन खाऊन झोपते. उद्या सकाळी 7 वाजता सोबत ऑफिसला जाऊया. तुला काहीही गरज वाटली तर मला सांगशील. असं म्हणून मेनका निघून गेली. सकाळपासून आत्तापर्यंत रत्नाकडून मार खाल्ल्यानंतर घराची साफसफाई आणि इकडे तिकडे फिरणं यामुळे अनु खूप थकली होती. तिला खूप कमजोरी जाणवत होती. वरून जड काम केल्याने तिच्या पोटात त्रास होत होता. मेनकाने आणलेले जेवण खाण्याची तिची इच्छा नव्हती. ती थेट बेडरूममध्ये जाऊन बिछानावर कोसळली. पण तिच्या डोळ्यातले अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. तेवढ्यात तिला आठवलं की अजूनपर्यंत तिनं हॉस्पिटलमध्ये जाऊन चेकअपही केलं नव्हतं. उद्या ऑफिसमधून आल्यावर संध्याकाळी हॉस्पिटलला जावं लागेल असा विचार करून ती झोपी गेली. सकाळी अलाराममुळे ती लवकर उठली. अशक्तपणा अजूनही होता, पण पोटदुखी थोडी कमी झाली होती. ती उठली, घराची साफसफाई केली, देवासमोर दिवा लावला आणि स्वतःसाठी लंच तयार केलं. उपमा खाल्ला. मग मेनकाला कॉल करून सांगितलं की ती ऑफिससाठी तयार झाली आहे. मेनका म्हणाली, मी नाश्ता करते, 10 मिनिटं थांब, मी येते. ठीक आहे असं म्हणून अनुने लंच बॉक्स बॅगेत ठेवला, घर लॉक केलं आणि बाहेर मेनकाची वाट पाहू लागली. थोड्या वेळात मेनका स्कूटी घेऊन आली आणि दोघी ऑफिसला गेल्या. ऑफिसमध्ये अणूने आपलं काम व्यवस्थित केलं, दुपारचं लंचही केलं आणि संध्याकाळी मेनकासोबत घरी परतली. घरी येऊन फ्रेश होताच हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून ती ऑटो घेऊन एका प्रायव्हेट हॉस्पिटलला गेली. रिसेप्शनवर तिने डॉक्टरांना भेटण्याबद्दल सांगितलं. रिसेप्शनिस्ट म्हणाली, अजून 2 पेशंट आहेत मॅडम, त्यानंतर तुमचा नंबर येईल, बसा. अर्धा तास थांबल्यावर नर्स आली आणि म्हणाली, मॅडम या, आता तुमचा नंबर आहे. अनु गायनोकॉलॉजिस्टच्या कॅबिनमध्ये गेली. डॉक्टर म्हणाले, बोला काय झालंय? अनु म्हणाली, मी प्रेग्नंट आहे, पण 2 महिन्यापासून चेकअप केलं नाही.
डॉक्टर म्हणाले. अच्छा, एवढा उशीर का झाला? अनुने काहीतरी बहाणा सांगत म्हटलं, मॅडम, आमचं लव्ह मॅरेज झालंय आणि माझे पती सध्या कामासाठी दुसऱ्या शहरात आहेत, त्यामुळे उशीर झाला. ठीक आहे म्हणत डॉक्टरांनी सर्व टेस्ट, स्कॅनिंग केली. बाळाची हार्टबीट्सही तपासली. बाळाची धडधड ऐकून अनुच्या डोळ्यात पाणी आलं. जर तुम्ही आता माझ्यासोबत असतात तर किती बरं झालं असतं विक्रमजी, तिनं मनात विचार केला. चेकअप झाल्यावर डॉक्टर म्हणाले, तू खूप कमजोर आहेस बेटा. जर तू कमजोर राहशील तर आपोआप बाळही कमजोर होईल. तुला हेल्दी राहावं लागेल, चांगलं खावं लागेल. तुझं ब्लड लेवलही खूप कमी आहे. ही औषधं रोज घ्यायची आणि प्रत्येक महिन्याला रेग्युलर चेकअप करण्यासाठी येणं गरजेचं आहे. ओके मॅडम, असं म्हणून अनुने औषधं घेतली आणि घरी निघाली. हॉस्पिटलची फाईल हातात घेऊन औषधं बॅगेत ठेवत रस्त्यावर चालू लागली. अचानक तिच्यासमोर दोन गाड्या थांबल्या. अनुला खात्री होती की एका कारमध्ये विक्रम असेल, पण दुसरी कार कोणाची होती हे तिला समजत नव्हतं. पहिल्या कारमधून विक्रम उतरला आणि दुसऱ्या कारमधून वैशांक बाहेर आला. दोघे अणुसमोर येऊन उभे राहिले. आता विक्रम काय करणार आहे आणि वैशांक तिथे का आला असेल, जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.